नमस्कार, मी आर के थोरात. आपण पाहत आहात the all India news, संपादक, जिल्हा बीड. आज गेवराई तालुक्यामध्ये लोणावळा येथे एक अ, बंजारी समाजाच्या वयोवृद्धास, पंच्याहत्तर वर्षाच्या वयोवृद्धास जमिनीच्या वादामधून त्यांना हात आणि पाय फ्रॅक्चर केलेला आहे. तर प्रतिक्रिया घेत आहे. बाबा नमस्कार, काय नाव आपलं?
शिवाजी.
शिवाजी. अं, पूर्ण नाव सांगा ना.
शिवाजी धोंडीबा राठोड.
बरं बरं, हे कशासाठी झाले?
हे शेतासाठी.
हां,
शेतासाठी.
शेतासाठी झाले. आणि कुणी मारलं तुम्हाला?
साहेबराव लिंबा पवार जाधव.
हम्म. कोणतं गाव त्यांचं?
मारफळा.
मग दुसरा?
दुसरा येळा तांडा.
येळा तांडा. त्याचं नाव काय?
बा बापूराव जाधव जामू राठोड.
हम्म. बर बर. आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसरे दोन?
दुसरे त्यांचा मुलगा गणेश बापूराव जाधव राठोड.
हम्म. राठोड. ते कुठले?
येळाचेच आहेत.
येळा तांडा.
हां.
आणि चौथा कोण आहे? चौथा?
चौथा रुपा रुपा लिंबा राठोड मारफळा.
हम्म. कोणतं गाव? मारफळा. अं, लिंबा रोहिदास लिंबा का लिंबा रो- रोहिदास?
नाही, रुईदास बालू.
आरोपी ह्यांनी चौघांनी मारलं तुम्हाला?
हा हा.
हा, किती वाजता झाली घटना ही?
हे दोन चव्हाण अंदाज.
दोनच्या अं, अकरा वाजता घटना झाली.
हा हा.
हा, तुम्हाला काही मिळेल नाही.
हा.
आणि त्याच्यानंतर काय म्हणत होते ते?
जेवायचं मला उघड होते.
वडीत होते. आणि मग इतर काही लोक होते का तुमच्या समोर वाढताना? कोणी होतं का?
आणि ते दोन तीन त्या गावाला ओळख नाही, काय नाही.
ओळख नाही, काय नाही. आणि मग ओळख नसल्यामुळे तुम्हाला काही तिथं मिळणार नाही.
हां.
मग मारून ते पळून गेले का?
गाडीमध्ये बसून पळून गेले.
मग ते काय, मग आता बाकीचे तुम्हाला ते काय म्हणले का तुम्हाला?
काही नाही म्हणाले.
म्हणजे जमीन द्या काही असे काय बोलले का?
हां, नुसतं मावळ ओढ मारा मारा पळून गेले, का बोलले नाही तुम्ही.
हं. बर बर. त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला. आता तुम्ही कोणत्या कोणत्या दवाखान्यामध्ये होते ऍडमिट?
आणि मग ती जेवायच्या.
गेवराई. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला बीडला नेलं.
हा.
मग आता तुमचं काय हात आणि पाय फ्रॅक्चर म्हणतात?
अशा प्रकारचं.
कुठं पाय? डावा पाय. आणि दुसरा? डावा हात आणि डावा फ्रॅक्चर आहे का?
हा. हो.
आता तुम्हाला तर सुट्टी दिली आहे, आराम करायचं सांगितलंय ना?
हां. हो.
बरं, आता हे डॉक्टरांनी डिस्चार्ज कार्ड दिलेलं आहे तुमचं. तुमची अं, सुट्टी कधी केलेली बघा. तुम्ही ऍडमिट झालेला तिथं अं, नऊ बारा दोन हजार पंचवीसला तुम्हाला ऍडमिट केलंय आणि तुमचं तेवीस बारा दोन हजार पंचवीसला तुम्हाला डिस्चार्ज म्हणजे घरी सुट्टी दिली तुम्हाला. हम्म. आता ह्याच्यासाठी आरोपीला कडक कारवाई करण्यासाठी तुमचं काय मत आहे?
कडक करणार कारवाई.
हा, कडक.
कडक.
अच्छा, म्हणजे त्यांना अटक करण्यासाठी तुम्ही अशी मागणी तुमची.
हा असं. हा माझं.
बरं बरं ठीक आहे. आता ह्याच्यानंतर मी यांच्याकडे त्यांच्या गणागताकडे मी जात आहे. त्यांचे तुमचं काय नाव ताई?
माझं जनाबाई सुहास पवार.
पुढे या पुढे. आणि तुम्ही कोण आहात त्यांच्या?
मी मुलगी बाबाची.
बर बर तुम्हाला कसं काय माहिती झाली घटना?
मला लोकांनी सांगितलं, एका व्यक्तीने म्हणले तुमच्या घरी लय मोठे माणसं आले तर काही सांगता येत नाही म्हणले, घटना काय झाली ते बाबा ओरडतात.
हम्म. अच्छा बरं. आता हे बाबा बोलल्याच्या नंतर पुन्हा तुम्ही गेवराई पोलीस स्टेशन, तलवाडा पोलीस स्टेशन.
मी बाप बाबा घरी आल्याच्या नंतर पुन्हा मग मी दवाखान्यात नेलं, तलोड्याच्या सरकार दवाखान्यात. तिथनं मग बाबाला पोलीस स्टेशनला नेलं.
हा.
तिथं नेल्यावर तिथले पोलीस म्हणले की आधी बाबाचा उपचार कर, नंतर ये. मग मी बाबाला गेवराईत नेलं. गेवराईमधून डॉक्टर म्हणले शिवला नाही. मी म्हणलं माझ्याकडे बाळ आहे म्हणलं, मी काय शिवला नेऊ शकत नाही.
अच्छा बरं.
म्हणून
जर तुम्हाला गेवराई अं, तलवाडा पो- पोलीस स्टेशनवाले अं, गेवराई तुझ्या केस करायला किती दिवस लावले त्यांनी?
त्यांनी मला पाच दिवस लावलं. त्यांनी एफ आर फाटायला सहा दिवस लावले त्यांनी.
हे फार फाटलाला किती वेळ?
मी तीन दिवस सारखे चकरा मारू राहिले तिथं.
बर. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ते अं, आरोपींना त्यांचा पंचनामा केला आणि त्यांना अटक झालंय का त्यांना?
नाही नाही, परत मी फोन लावला त्यांच्याशी, गडदे साहेबाशी.
हा. हम्म.
ते म्हणले कालच पंचनामा झालाय, कुठले आरोपी अटक करायचे म्हणले.
बर. आता त्याच्यानंतर तुम्ही गडदे साहेबाला भेटल्यानंतर काल पंचनामा झाला आणि कुठले आरोपी तुम्हाला पकडायचे असं म्हणजे आता तुमची पकडल्याची त्यांना अं, आता पकडायला वेळ लागतोय, त्यांची जामीन होण्यासाठी तुम्हाला काय वाटतंय?
हा वे हा, त्यांची जामीन नाही होऊन द्यायची.
अच्छा, आता आपण किती तुमचे सहकुटुंब?
हा, चार भाऊ येत, मी बहीण एक आहे.
हा हा. तुमचं काय नाव तुमचं भावाचं?
पर
काय नाव तुमचं?
विश्वनाथ शिवाजी राठोड.
विश्वनाथ.
शिवाजी राठोड.
हा, आणि तुम्ही हे तुमचे वडील आहेत आणि त्याच्यासाठी काय म्हणजे जमिनीच्या वादातून भांडणात ना?
हा, वडील. हा, जमिनीसाठी आता भांडण आहे. बहिणीकडे वडील गेलते आणि तिथे जाऊन हानमार केलेली मग वडिलांना.
हा. कुणी चौघांनी?
चौघांनी.
हे म्हणजे गणेश साहेबराव हे असे यांनी.
हा हा, एक तिने ते चार तिने हानमार केलेली.
बरं, यांचं काय म्हणणं आहे म्हणजे अं, त्यांना म्हणजे जमीन त्यांना विकायची म्हणजे म- बलजबरी करून हडपायची होती का काय
हा,
हा,
असं तुम्हाला असं आहे का?
बळजबरीच केलेली. हा.
यांचं हम्म.
आणि कुणी कुणी नसताना पहिले गुंठे चार केलेले का बाबाचे चार मुलं बी नाहीत.
हम्म.
मी एक मुलगी आहे ती पण नाही.
हा.
बळजबरीने जबरदस्तीने बाबाला एकट्याला गाडीत टाकून नेलेलं आहे आणि त्यांनी सही अंगुठा करून घेतलेलं बाबाकडून.
म्हणजे किती किती गुंठे ऐकलेली त्यांना?
ते चार गुंठे, तर आता परत आणि चार गुंठे मागू लागले
बर बर. पहिले चार गुंठे ऐकलेली आणि पुन्हा
आणि परत चार मागायले. चार मागण्यासाठी त्यांनी बाबाला उचलून आणायचं होतं त्यांना आणि करून घ्यायचं होतं.
अच्छा, असं तुमचं म्हणणं आहे. तुमचं काय नाव ते?
बाई.
सून मत ना त्यांच्या, म्हणजे असं पहिले चार गुंठे ऐकलं होतं आणि आता पुन्हा चार गुंठे त्यांना ताब्यात हडपायचं होतं असं तुमचं म्हणणं आहे.
हा, हा हा, अजून हा.
तुमचं काय नाव?
किरण शिवाजी राठोड.
हा, तुमचे वडील आहेत नाही?
वडील आहेत, हो.
किती भाऊ तुम्ही?
चौघ जण भाऊ आहेत.
अच्छा, चौघा जणांमध्ये तुम्हाला आता ही किती एकर जमीन आहे यांनी ठेवलेली?
नऊ एकर.
नऊ एकर.
नऊ एकर यांच्या नावावर आहे. सात बारा कोणाच्या नावावर आहे?
बाबाच्या नावाने.
म्हाताऱ्याचं नाव, बाबाचं नाव.
बाबाच्या नावावर. तुमच्या नावावर आहे का?
नाही नाही.
मग ह्या वडिलाच्याच नावावर किती एकर आहे जमीन तुम्हाला?
नऊ एकर.
नऊ एकर. त्याच्यातून तुम्ही कोणाला इकली?
नाही.
हम्म, आठ आठ गट क्रमांकाला कोणाला इकली चार गुंठे?
ते ते रोहिदास.
रोहिदास.
रोहिदासला. आणि आता पुन्हा चार गुंठे मागत होते का?
मागत हो.
बर, मागत होते का तुम्हाला?
मागत होते.
बर बर. नसतं मग, नसलं तर काय म्हणले तुम्हाला पुन्हा?
काय नाही, मला पकड हाताला मग फेकून दिलं, पडलो मी खाली, गेले पळून.
काय मारलं तुम्हाला त्याने?
मला काय मा- खाली फेकलं मला दगडावर.
हा, आणि आणि दुसरं काय मारलं तुम्हाला?
मग
मग
लाताने मारलं परत.
लाथाने मारून पाडला खाली. मला काय बोलता येईना काही.
काही असं काही होतं का मारायला? काही लोखंडी कुऱ्हाड, दांडा काही?
गज गज होत आहे त्यांच्यापाशी स्टाम्पी गज.
हा, टांबी होती का त्यांच्याकडे?
हो.
कुणाच्या हातात टांबी होती?
साहेब अशा
साहेबरावच्या हातात टांबी म्हणजे टांबी म्हणजे लोखंड.
हो का?
बरं बरं, ठीक आहे. तुम्ही याला मारून ते पळून गेले.
पळून गेले.
बरं, ठीक आहे. आता हे सचिन अं, ह्या कोण आहे तिथं तो म्हणजे ह्याला साक्ष द्यायला म्हणजे मारताना होता का तो? तो
बाजूला होती जरा.
सचिन, काय नाव त्याचं?
हां. सचिन शिंदे.
शिंदे. बरं बरं. आता हे तुम्हाला मग जनाबाईला कळाल्याच्या नंतर जनाबाई आली, नंतर मग त्याच्यानंतर तलवाड्याला नेले, तलवाड्याहून पुन्हा मग तुम्हाला क्रिटिकल गेवराई दवाखाना प्रायव्हेटमध्ये ॲडमिट केलं होतं.
हा.
मग तिथून पुन्हा एक दिवस ठेवून पुन्हा तुम्हाला बीडला सिव्हिल हॉस्पिटलला किती दिवस राहिला?
दोन चार दिवस राहिलो.
किती राहिले?
चार चार पाच दिवस राहिले वाटतं.
पाच दिवस राहिलेले. तरी पण आता तुम्हाला सुट्टी केलेली ना मी म्हणजे त्यांना कडक कारवाईसाठी
हा.
कडक कारवाई करण्यासाठी पुढचा प्रोसिजर घेऊ आम्ही.
करण्यासाठी. बरं, आता त्यांना कडक कारवाई समजा जर नाही झाली तर तुम्ही उपोषण करणार
अटक.
बसणार.
बसणार?
एस पी ऑफिसला जाऊन उपोषणला बसणार.
बरं, ठीक आहे. आता एस पी ऑफिसला जा. आता पोलिसांचं काय पोलिसाचं काय म्हणणं का आमचं काम संपलेलं आहे असं ते
हा, पोलीस म्हणतात आमचं काम संपलेलं आहे.
तुम्हीच बोललात काल. तर मग आता ते काय म्हणले?
हा, मीच बो मीच बोलले पोलिसांनी.
हा, ते काय आमचं काम संपलेलं आहे.
संपलेलं आहे म्हणले, पुढं कोर्टाचं काम आहे म्हणले आता.
अच्छा, तर कोर्टामध्ये त्यांची जामीन होईल असं म्हणते पोलीस स्टेशन तलवाडा.
होईल हा. तलवाडा पोलीस स्टेशन गड्डे साहेबांनी तसे बोलले.
हां, बरं बरं, ठीक आहे. धोंडीबा राठोड यांच्याकडे जात आहे कारण त्यांचा पाय आणि हात फ्रॅक्चर झालेला, तर पायांचा फोटो याच्यामध्ये दिसतोय आणि परंतु त्यांच्या कमरामध्ये आणि गळ्याच्या याच्यामध्ये बेल्ट म्हणजे कोपराच्या याच्यामध्ये त्यांना बेल्ट लावला आहे पाठीला. डॉक्टरने बीडला सिव्हिल सर्जनच्या याच्यामध्ये सिव्हिलमधून त्यांना बेल्ट दिला आहे. तुमचं तर त्यांना मी दाखवत आहे, हात डावा आणि डावा पाय फ्रॅक्चर आहे, तर त्यांना पाठीला बेल्ट म्हणून असा फ्रॅक्चरचा बेल्ट लावलेला आहे. तरी त्यांच्यासमोर ते व्हिडिओ घ्यायचा आणि त्यांची मुलगी छा आपलं जनाबाई आणि तुमचं काय नाव?
विश्वनाथ विश्वनाथ
तुमचं
सुबाबाई.
माझं जनाबाई सुभाष पवार.
अच्छा, आणि तुमचं नाव?
किसन.
अ, कोण आहात तुम्ही त्यांचे?
अं, लेख आहेत.
बर, तर पुन्हा मी धोनीरामकडे जातोय आणि त्यांच्या पाठीला बेल्ट लागलेला आहे आणि ते बेल्ट लावल्यामुळे त्यांचा हात फ्रॅक्चर आहे, पाय फ्रॅक्चर आहे, डावा आणि डावा पाय आणि डावा हात. यांच्याकडे जातोय तरी ते झोपूनच आहेत बाजावर. घरी लोणावळा या ठिकाणी एका पत्राच्या शेडमध्ये त्यांना अं, बाजावर आथरुणावर आहेत ते, तरी ते त्रासात मध्ये म्हणून त्यांना उठता बसता येत नाही, म्हणून मी त्यांच्याकडे जाते. काय त्रास आहे बाबा तुम्हाला?
हे त्रास पायाचा माझा.
हाताचा आणि पायाचा त्रास आहे.
उठ आहे.
बरं, तुम्हाला उठता येतंय का?
नाही नाही.
बरं, आता बघत राहा the all India news. संपादक आर के थोरात. Thank you, धन्यवाद.